नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
प्रति प्रभारी आयुक्त साहेब सांगली, माननीय मनपा, विषय वॉर्ड क्रमांक 9 मधील लक्ष्मी मंदिरच्या शेजारी NP fish centre, Karad शाखा, विश्रामबाग, सांगली. सांगली प्रशासन आदेशानुसार अनधिकृत बांधकाम काढणे गरजेचे आहे. हा आदेश देऊन 7 महिने झाले आहेत, तरी देखील अनधिकृत बांधकाम काढण्यात आलेलं नाही. त्यामुळे कायद्याला न जुमानता या व्यक्ती तशा पद्धतीनं वागत आहेत, तर महापालिका नेमकं कोणतं काम करत आहे याची चौकशी होणं गरजेचं आहे. यामध्ये स्वच्छता निरीक्षक तसेच शाखा अभियंता आणि नगररचना विभाग तसेच अतिक्रमण विभाग यांच्यावर केव्हा कारवाई करणार आहे हा मोठा प्रश्न आहे. यामध्ये महापालिकेने भ्रष्टाचार केलेला आहे असे जाणवत आहे, कारण सगळे पुरावे गेली 7 महिने झाले दाखल केले आहे, तसेच नकाशा देखील दाखवलेला आहे, सिद्ध देखील झाले आहे. ते प्रमाणापेक्षा जास्त बांधकाम केले आहे, तसेच त्यांनी रहिवासी आणि वाणिज्य विभागासाठी परवानगी घेतली आहे असे दाखवले आहे. याचा देखील तपास होणे गरजेचे आहे. त्यासाठी महापालिकेचे वकील देखील दिले आहे, त्यांच्याकडून देखील कोणते काम चालू आहे याची माहिती नाही आणि दिली जात नाही, याचीही चौकशी होणे गरजेचे आहे. त्यासोबतच माहिती अधिकार कायदा 2005 नुसार अर्ज दाखल केला आहे, तरी देखील महापालिका प्रशासन कोणतीही कारवाई करायला तयार नाही. म्हणूनच लवकरच वरील सर्व अधिकारी वर्गांच्यावर प्रशासनाकडे विभागीय चौकशी लावण्यासाठी आणि त्यांची खोलवर तपासणी करण्यासाठी पुणे विभागीय आयुक्त यांच्या दालनासमोर उपोषण करण्याचा इशारा देत आहोत. येणाऱ्या 8 दिवसात याचा निर्णय झाला नाहीच तर कारवाई नाही केली तर प्रशासनाच्या विरोधात सर्व पुराव्यासहित विभाग आयुक्त यांच्याकडे आंदोलनाच्या तयारीने जात आहोत. याची दखल सांगली महापालिका विभागाने घ्यावी. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन, महाराष्ट्र राज्य प्रभारी माननीय मिलिंद विष्णू साबळे सर.